तुझं वय लहान आहे, नुसती आईचे कॅरेक्टर का करते? पण मला असं इंडिव्हिज्युअली असं मला वाटतं की आई असं एक युनिव्हर्सल कॅरेक्टर आहे, जे ज्याला भाषा नाहीये, अं, ज्याला इमोशन सगळे सगळ्यांना कळू शकतात.
येस.
आई म्हणजे काय आहे हे लोकांना त्याच्यासाठी भाषेची गरज नसते कधीच.
खरंच, खरंच. गरज नसते.
सो मी ते कंटिन्यू केलं आणि मी जे काही आईचं कॅरेक्टर करते ती माझी आई आहे, इव्हन प्रत्येकाच्या घरातली आई आहे, जे प्रत्येक आई तसंच वागते.
<chuckles> प्रत्येक येस, खरंच. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना navratriच्या खूप शुभेच्छा. खरं तर देवीची अनेक रूपं आपण बघत असतो आणि त्याचबरोबर आज प्रत्येक क्षेत्रात महिला ज्या पद्धतीने पुढे गेले त्यांना हॅट्स ऑफ. खरं तर सोशल मीडिया हे माध्यम आता असं झालंय ना की आपण स्क्रोल केलं की फक्त आपल्याला रील दिसतात, पण रील हे आता फक्त माध्यम नाही राहिले, एक कॉन्टेंट असतो जो आपल्यापर्यंत पोहोचतो, आपल्या मनाला भावतो. तशीच एक माझी आवडती भाग्यश्री, तुम्ही तिला वेगवेगळ्या बोलीभाषेच्या लहेजात ऐकलं असेल, पाहिलं असेल. आज आपल्याबरोबर ती आपली Navdurga असतीये. खरं तर भाग्यश्रीचं खूप स्वागत. वेगवेगळ्या लहेजांमध्ये तू तुझी रूपं आम्हाला दाखवत असतेस. खरं तर तुला आणि पहिल्यांदा navratriच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना navratriच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं तर हा प्रवास रील पासून सुरू झालेला आता मालिकेपर्यंत येऊन ठेपलाय. पुढे आम्हाला तुला चित्रपटात देखील बघायचंय, पण रील ते सिरियल हा प्रवास कसा होता?
ऍक्च्युली रील ते सिरियल प्रवास नाही म्हणता येणार माझा, कारण की माझं थिएटरचंच बॅकग्राऊंड आहे.
ओके. ओके, ओके.
अं, शाळा कॉलेजेस पासून मी तेच करत आली आहे.
ओके.
त्याच्यानंतर मग मी रील करायला लागले, कारण की आफ्टर लॉकडाऊन असं होतं की कामं नव्हती मिळत बरीचशी, आणि मग मित्रमैत्रिणींचं असं झालं की आहे माध्यम तर प्रयत्न करून बघायला काय आहे, आणि केली एक रील काकूंची आणि चालली ती चांगली.
बरोबर. करू बघेल. ख- खरं तर काकू पण आता सगळ्यांच्या जवळची आई झालेली आहे, कारण का आई ही भूमिका असू दे किंवा म्हणजे रीलच्या माध्यमातून आई ही आता घराघरात पोहोचली, मग ती कधी हळवी आई असू दे किंवा रागीट आई असू दे, तुला ही आई पण म्हणजे अजून तर लग्न नाही, पण हे आई पण किंवा लोक आता रस्त्यात पण भेटत असतील, काय वाटतं तेव्हा की आपण आता कुठपर्यंत पोहोचलोय, की लोक आता आपल्याला ओळखतायत?
सो म्हटलं कंटिन्यू करूयात. हो. अ, आई म्हणून एक माझी अशी वेगळी इंडिव्हिज्युअली ओळख झाली की मालवणची आऊस, म्हणजे मी आधी मालवणी व्हिडिओ करायचे, पण नंतर आई मी कंटिन्यू केली.
येस, येस.
लोकांनी बऱ्याचदा सांगितलं की तुझं वय लहान आहे, नुसती आईचे कॅरेक्टर का करते? पण मला असं इंडिव्हिज्युअली असं मला वाटतं की आई असं एक युनिव्हर्सल कॅरेक्टर आहे, जे ज्याला भाषा नाहीये, अं, ज्याला इमोशन सगळे सगळ्यांना कळू शकतात.
येस.
आई म्हणजे काय आहे हे लोकांना त्याच्यासाठी भाषेची गरज नसते कधीच.
खरंच, खरंच. गरज नसते.
सो मी ते कंटिन्यू केलं आणि मी जे काही आईचं कॅरेक्टर करते ती माझी आई आहे, इव्हन प्रत्येकाच्या घरातली आई आहे, जे प्रत्येक आई तसंच वागते.
<chuckles> प्रत्येक येस, खरंच, खरंच. खरं तर भाग्यश्रीला आम्ही आतापर्यंत Reel-मध्ये बघितलं होतं. मालिका तुझी आता टॉपला आहे, तुझं कॅरेक्टर टॉपला आहे, पण सगळ्यात जास्त कल तुझा कुठे वळतोय? म्हणजे तुला रील जास्त आवडतात का हे मालिकेतलं काम करणं जास्त आवडतं?
असं ट्रिकीच क्वेश्चन नका विचारत जाऊ.
<laughs>
<laughs> दोन्ही आवडतं ऍक्च्युली मला.
ओके.
रील्स पण आवडतं, म्हणजे रील्सचा वेगळा फॅन बेस आहे आणि सिरियलचा वेगळा फॅन बेस आहे. सिरियलमध्ये काहीतरी वेगळा अजून एक कॅरेक्टर करता येतंय आणि Reel-मध्ये काय आपण स्वतःहून करतो सगळ्या गोष्टी, दोन्हीकडे मजा येते ऍक्च्युली मला.
येस येस.
<chuckles>
मग आता चित्रपटात आम्हाला कधी दिसणार आहे भाग्यश्री?
अ, आशीर्वादाने कधी लवकरच दिसेन सगळ्यांच्या.
काही प्लॅन? <laughs> खरं तर navdurga ही आपली सेगमेंट आहे.
<chuckles>
खरं तर navratri चा दिवस चालू असतात, आपण देवीकडे नेहमी काय ना काय मागत असतो. ह्या नवदुर्गेच्या सेगमेंटमध्ये तुझी एक आपण म्हणतो ना की जवळची व्यक्ती आहे की तिला आजपर्यंत मी कधी थँक्यूच नाही म्हणाली, तर ती कोण आहे तुझ्यासाठी?
हं, हं. हं, हं. असं मला म्हणायला बोलायला गेलं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांचे आई-वडील असतात ह्या गोष्टीसाठी आणि आपण त्यांना कधीच thank you म्हणत नाही.
बरं,
असं म्हणाल की टिपिकल आन्सर दिलंय, पण मी आहे तेवढी टिपिकल, कारण कारण की आपण प्रत्येकाला म्हणतो, आपण आपल्या आई-वडिलांना कधीच म्हणत नाही thank you.
आन्सर दिलंय. हा,
आणि मला असं वाटतं की माझी माझी फॅमिलीच नाही की आप- महाराष्ट्रीयन लोकांमध्ये ना बऱ्याच लोकांची फॅमिली असतात की ना आई-वडीलांना आई-वडिलांना वाटत असतं आपल्याबद्दल, पण ते कधी बोलून नाही दाखवत आपल्याला कधीच.
वाटत असतं, बोलायच दाखवत
तर अ, मी त्यांना thank you म्हणेन, कारण की I know खूप सुरुवातीला नव- नव्हता मला सपोर्ट केला या सगळ्या क्षेत्रामध्ये, पण अगदीच नाही केला असं पण नाही, कुठेतरी होता सपोर्ट जो आपल्याला दिसत नसतो.
<laughs> दिसत नव्हतं. पण आता काय त्यांची रिॲक्शन आहे की जेव्हा भाग्यश्री हे सगळं बघतायत ते लोक?
नाव आता त्यांचे रिएक्शन खूप म्हणजे माझे बाबा माझे डेली सीरियल पाहतात नेहमी.
ओ वा,
एक वेळ माझी आई एपिसोड चुकवेल पण माझे बाबा नाही. आणि सगळ्यात जास्त अपोज माझे बाबाच होते की नाही ऍक्टिंग नाही करायची, आठ तासाची नोकरी कर, ते काम असतं, हे काही काम नाहीये वगैरे म्हणून.
<laughs>
पण आता सगळ्यात जास्त माझे बाबाच बघतात, माझी पूर्ण सिरियल पाहतात, रोज पाहतात.
क्या बात है, क्या बात क्या बात है. खरं तर जेव्हा आपण एखाद्या माध्यमावरती एक पोस्ट टाकत असतो तेव्हा दोन्ही बाजू असतात, एक निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह, बरोबर?
हम्म. हम्म.
आणि जेव्हा ट्रोलर्स असतात की म्हणजे एखादी गोष्ट नाही आवडली की ते लगेच धडाधड मेसेज, या ट्रोलर्सला तू कसं हँडल करतेस?
हम्म. हम्म.
म्हणजे निगेटिव्हली पॉझिटिव्हली कसं हँडल करतेस?
मी बघतच नाही.
क्या बात. हा
म्हणजे मला सुरुवातीला खूप बॉदर व्हायचं की अ, कसे बोलतात, काय करतात.
हा, बरोबर.
आता मी कॉमेंट्स वाचतच नाही.
जे काय करायचंय, जे काय बोलायचंय ते.
हो हो. मला असं वाटतंय की प्र- प्रत्येक इन्फ्लुएन्सरला मला एकच गोष्ट सांगायची, पुढे जायचं ना लोक काय बोलतात अजिबात विचार करू नका. ते चार लोक अजिबात येत नाहीत आपल्याला काही गरज लागली तर विचारायला. त्यामुळे आपल्या फॅमिलीचा आणि आपला विचार करायचा आणि द्या सुसाट पुढे जायचं. <chuckles>
<laughs> खरं तर भाग्यश्रीचा स्वभाव देखील असा ट्रेन सारखा सुसाट आहे, जे आहे ते बिंदास आणि तोंडावरती, म्हणजे मनात काय ठेवायचं नाहीये.
हो.
अशी एखादी कोणती गोष्ट कधी घडली की समोर कोण आलंय आणि भाग्यश्री सुटली आहे, भाई दुर्गेचा अवतार तिने धारण केलेला आहे?
ऍक्च्युली माझ्या बऱ्याच मित्रमैत्रिणींचं किंवा माझ्या फॅमिलीवाल्यांचं सुद्धा मला हेच म्हणणं आहे की तू तुझ्या रागावरती किंवा तुझं जे फटकन बोलणं त्याच्यावरती कंट्रोल ठेव म्हणून.
ओके.
आणि मी खरंच प्रचंड वाईट आहे ह्या बाबतीत. जर मला नाही पटलं, मी जागा माणूस काहीच बघत नाही, मी डिरेक्टली बोलते आणि इव्हेंच्युअली ते इंडस्ट्रीमध्ये काम करताना फार चुकीचं आहे, जे मला माझ्या मैत्रिणी पण खूप समजवत असतात, ज्या जवळच्या मैत्रिणी.
चुकीचं आहे. <chuckles>
इव्हन आता सिरियलमध्ये माझ्याबरोबर ऋतुजा आहे, प्रिया आहे, तर त्या दोघीही मला इतकं समजवत असतात की भाग्यश्री जरा डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेव. पण मी त्यांना सुद्धा उलट बोलते कधी कधी त्या गोष्टीसाठी, पण मी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते.
आई गं.
<laughs>
<chuckles> खरं तर भाग्यश्री बघ ना, शून्य फॉलोअर्स ते आज तीस हजारच्या पुढे गेलेला टप्पा, ही जर्नी कशी होती तुझ्यासाठी?
हम्म. हम्म. अमेझिंग होते ऍक्च्युली जर्नी माझी खूप, कारण की मला नव्हतं माहिती की असं काहीतरी ग्रो व्हायला मला मिळेल किंवा मी होईन म्हणून. मी आपलं एक व्हिडिओ करत गेले, करत गेले, करत गेले. असं माझं काही नव्हतं की मला अ, माझे खूप फॉलोअर्स वाढले पाहिजेत.
बरोबर.
मला अजूनही फॉलोअर्स इतके मॅटर्स नाही करत.
बरोबर.
मला असं होतं की माझा व्हिडिओ जितका जास्त लोकांपर्यंत पोहोचेल ना, ते मला खूप जास्त इम्पॉर्टंट वाटतं.
क्या बात.
सो आता पण माझ्या सिरियलमुळे मला रील्स करता येत नाहीत आणि त्यासाठी खरंच खूप सॉरी सगळ्यांना, पण मी प्रयत्न करेन सगळ्यांच्या घराघरात पोहोचण्याचा.
<laughs> म्हणजे तू स्वतः स्वतःच ते आई हे कॅरेक्टर मिस करतेस म्हणजे?
होय, ऑफकोर्स मी करते आणि ती साडी नेसल्यावरती माझ्या अंगात आई येते असं मला वाटतं जवळजवळ.
<laughs> पण कधी स्वतःच्या आईबरोबर आईचा रील करावासा वाटणार आहे तुला?
अं, मी माझ्या आईला बऱ्याचदा म्हणते की प्लीज करशील का काम, तर ती म्हणते नाही, ती फालतूगिरी तूच कर.
हा.
<laughs> तिचं म्हणणं ते असतं. माझी आई थोडी आहे कॅमेरा कॉन्शियस, ती नाही येणार ते सगळ्यांसमोर.
ओके, ओके, ओके.
तरी मी चोरून वगैरे तिचे व्हिडिओ काढत असते, ती काय बोलते वगैरे त्याचं.
आई ग. खरं तर या आईची सुरुवात कुठून झाली? म्हणजे हा पहिला कधी तुला रील असा करावासा वाटला किंवा कोणी तुला अप्रोच केलं ह्या रीलसाठी?
हं, कोणी अप्रोच नाही केला. माझ्या डोक्यामध्ये असंच एक काकूचा रील आलं होतं की असं असं म्हणजे फॅमिलीमध्ये एक गोष्ट घडली होती, तर रिअल इन्सिडेंट वरून मी केला होता तो.
ओके. ओके.
तर ती काकू चालली, तर मग गौरी बरोबर मी आईचे रील करायला लागले की तिने मला तिच्या रीलमध्ये आई, आणि मग ती आता I don't know, आता तिच्याबरोबर ती जोडी खूप वाजली किंवा चांगली झाली आणि लोक मला ओळखतात तिची आई म्हणून.
रील आई. <chuckles> बरोबर, बरोबर, बरोबर.
तर मग असं झालं की यार आपल्याला जमतंय यार हे करायला, तर आपण करूयात ही गोष्ट.
बरोबर.
आणि मग मी ती सुरुवात केली, ती अजून आहे, बंद नाही करणार.
क्या बात है, क्या बात. अ, <laughs> खरं तर navdurga आपण म्हणतो, देवीचा उत्सव असतो.
<laughs> हम्म.
किती लहानपणापासून गरबा खेळली आहेस? गरबा खेळायला आवडतं, नाचायला आवडतं, काय नेमकं भाग्यश्रीला आवडतं?
गरब्याचा आणि माझा कधी संबंध आलेला नाहीये, कारण की माझे बाबा मला गरबा खेळायला कधीच पाठवायचे नाहीत लहानपणी.
का?
त्यांना नाही आवडायचं, कारण की आता माझ्या घराखाली अंबेमातेचं मंदिर आहे आणि तिथेच खूप मोठा गरबा होतो लहानपणापासून.
ओके. ओके, ओके, ओके.
पण काइंड ऑफ आमचा एरिया थोडासा असा होता की बाबांनी कधी असं अलाव नाही केलं की बाहेर जा गरबा खेळ वगैरे.
होत हो. गरबा खेळ.
पण आता मी जाते बाहेर वगैरे गरबा खेळायला.
क्या बात है. आता सुरुवात केलेली आहे म्हणजे.
हो हो, आता म्हणजे आता बरीच वर्ष झाली, मी थोडी मोठं झाल्यावरती बाबांनी मग नंतर अडवणं बंद केलं. मग मी जायला लागले गरबा वगैरे खेळायला. उपवास करते मी नऊ दिवस, माझे navratri चे उपवास असतात कडक छान.
क्या बात, क्या बात. आणि भाग्यश्रीबद्दल ना एक मला आत्ताच एक गोष्ट कळाली, म्हणजे ही सगळ्यांसाठी नवीन असेल. जस्ट आम्ही चालता चालता तिला विचारलं की काय तू शिक्षण झालं, तेव्हा ती सायन्स म्हणाली आणि तिथेच मी विचार केला सायन्स आणि भाग्यश्री ह्या क्षेत्राशी तुझा कसा संबंध, म्हणजे थोडं सांग आम्हाला जरा कसं आहे जुळलंय म्हणजे.
काही नाही, अगदीच अशी ढ वगैरे नव्हते शाळेमध्ये, हुशार होते अभ्यासामध्ये.
ओके. <laughs>
सो झालं की सायन्स घेतलं. बाबांचं पण इच्छा होती छान अशी मी डॉक्टर वगैरे बनावं, पण मी ऍक्टिंग करू शकते डॉक्टरची, आता डॉक्टर काही बनलेली नाहीये मी.
ओके, हा. बघ. <laughs>
सो बारावी पर्यंत केलं मी सायन्स वगैरे आणि मग नंतर असं झालं की नाही जमत आहे आपल्याला, आपण ऍक्टिंग करण्यासाठीच बनलोय आणि आपण तेच केलं पाहिजे. कारण की मी अ, मला आठवतं आता सुद्धा कॉलेजमध्ये मी सायन्स घेतलंय आणि मी एकांकिकांच्या रिहर्सलला जाऊन बसायचे आणि मग अभ्यास.
आई शेवटी रक्तात.
हा, रक्तात होतं ते, आधीपासूनच होतं.
रक्तात. खरं तर आजकाल महिलांबद्दल खूप आपण काय काय गोष्टी ऐकत असतो, निगेटिव्ह असू दे किंवा पॉझिटिव्ह असू दे, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात जरी महिला पुढे गेली आहे पण तिची सुरक्षा अजून तशी वाढलेली नाहीये.
हम्म, हम्म.
वेळोवेळी आपल्याला वेगवेगळे प्रसंग ऐकायला येतात की आज इथे झालं. तुला काय वाटतं की सोशल मीडिया माध्यम त्या गोष्टीसाठी सेफ आहे का अनसेफ आहे?
म्हणायला गेलं ना तर प्रत्येक गोष्ट जेवढी सेफ आहे ना तेवढी अनसेफ सुद्धा आहे. म्हणजे म्हणतात ना की एखाद्या गोष्टीचा अतिरेक नेहमी वाईट असतो, तसा सोशल मीडिया जितकं चांगलं आहे तितकं वाईट सुद्धा आहे.
असतो.
पण ते तुमच्यावर आहे की तुम्हाला कसं ते चांगल्या प्रकारे आत्मसात करायचंय की तुम्हाला काही वाईट करायचंय तिथे जाऊन.
बरोबर. बरोबर.
आणि सेफ्टी बद्दल जर म्हणालीस ना तर आता जागोजागी या गोष्टी घडतायत, तर मुलींना मला एकच म्हणणं आहे की स्वतःची सेफ्टी ना आपली थोडीफार स्वतःच्या हातामध्ये सुद्धा असते, की बी प्रिपेअर ह्या गोष्टींसाठी आणि शिका यार, सेल्फ डिफेन्स शिका, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यावरती मार्ग काढायला शिका.
खरंच, खरंच, खरंच.
आपण कमजोर नाही आहोत, आपण खूप स्ट्रॉंग आहोत.
नाही आहोत.
प्रत्येक मुलीला वाटतं मी बारीक आहे, मी अशी आहे, मी अ, रात्री बाहेर फिरू नाही शकत कारण की दुनिया सेफ नाहीये. पण हे मुळात ना विचार करणं चुकीचं सुद्धा मला वाटतं, कारण की आपण पण कुठेतरी आपल्या बाजूने एक स्ट्रॉंग झालं पाहिजे.
बरोबर, बरोबर. सो प्रत्येक वेळी अ, कोण ना कोण असतं की ज्याच्या आपण सपोर्टला असतो.
हम्म.
तुला नेहमी असं वाटतं का की त्यावेळी मुलीने दुर्गेचा अवतार धारण करणं गरजेचं आहे? म्हणजे समजा ती एकटी चालली आहे पण आता तिला माहिती आहे की माझ्याबरोबर कोण नाही आणि समजा कोणी छेड काढली तर तिने त्यावेळी लगेच दुर्गेचा अवतार धारण करणं तुला वाटतं?
हम्म. ऍब्सोल्युटली केला पाहिजे, पण प्रत्येकाला जमत नाही, कारण की प्रत्येकाचा स्वभाव नाहीये किंवा प्रत्येक मुलगी तेवढी आता म्हणू कॅपेबल असं नाही बोलू शकत मी, पण नाही जमत प्रत्येकाला पटकन त्या गोष्टी करायला.
जमत नाही. असं नाही शकत.
त्या हा बदल हळूहळूच होऊ शकतो मला वाटतंय, आणि तो घडवणं सुद्धा आपल्या हातात आहे, लोकांच्या हातात तर नाहीये.
होऊ शकतो. बरोबर. <laughs>
आपण स्वतः आपण काय करू शकतो ना आपल्यासाठी हे आपल्या हातात आहे, लोक येऊन नाही मदत करणार आहेत आपल्याला.
खरं तर भाग्यश्री, हा प्रवास तुझे सगळेच जण फॅन्स बघत आले सगळं. ह्या बोली भाषा म्हणजे तू तर आहेस मालवणची, पण बोली भाषा ही आगरी असू दे, इतर भाषेतली असू दे, कशा शिकलीस का अप- ते येतात?
हो. नाही नाही शिकले वगैरे नाही. आता जेव्हा अल्केश करतो दादूस, त्याच्याबरोबर मी आगरी करते.
हा.
मला आगरी नाही येत ऍक्च्युली. तो मला शिकवतो की हे असं बोलायचंय किंवा ह्याचं प्रोनाऊन्सिएशन असं होतं, मग ते मी लक्षात ठेवते.
ओके. ओके. ओके.
हा इतकाच फरक आहे. आणि मालवणी येतं कारण की ऑफकोर्स मी कोकणातली आहे.
फरक आहे. <laughs> सो आता भाग्यश्री म्हटल्यावर तिला आपण असंच तर काय सोडणार नाही. सो आम्हाला दोन्ही भाषेतलं, कारण का तुझ्या दोन्ही भाषा खूप गाजतात आणि त्याच्यावर प्रचंड प्रेक्षक प्रेम करतात.
हम्म, हम्म.
सो दोन्ही भाषेत जर तुला काय आता बोलायचं असेल.
मी आगरीमध्ये मला नाही वाटत मी बोलू शकेन, कारण की माझे शब्द चुकतात आणि मला ती लक्षातही राहत नाही.
<laughs> ओके ओके मालवणी हा
पण मी मालवणीत तुमका सांगू शकताय की माझ्या कोकणार माझा प्रचंड प्रेम असा, म्हणजे सगळ्यांवरती आहे पण माझ्या कोकणार माझा जास्त प्रेम असा आणि ह्यांच्या चॅनलला भरपूर प्रेम द्यावा, सगळा करा, आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं.
जास्त प्रेम आहे. खूप बघा. आणि अ, मालवणचे म्हटल्यावरती मच्छी प्रेम किती आहे?
अं, भरपूर आहे ऍक्च्युली, पण आता ना माझं वर- वर्ष दीड वर्ष झालं मी नॉनव्हेज बंद केलंय.
ओके. आणि आता navratri चे दिवस आहेत तर आम्ही खाऊ पण नाही शकत, ते महत्वाचं.
हा, नाही ते नाहीच खात मी आणि श्रावण पण पाळतो आणि मी नाहीच मुळात अ, मी आता वर्ष दीड वर्ष मला इतकी मी अशी काही नॉनव्हेजची फॅन वगैरे नव्हती, त्याच्यामुळे मी ते असं क्विटच केलं, म्हटलं की नको चल नको खाऊयात, प्राण्यांना नको मारूयात जरा आपण.
नाही तर हा नाहीच खात. हा हा ओके ओके. आई ग.
<laughs>
<laughs> म्हणजे पेट लवर प्राणी काय नेमकं?
नाही असं काही नाहीये, मला कुत्रे आवडतात, मांजरींचं एवढं मला माहिती नाही, पण मला कुत्रे वगैरे आवडतात, नाही प्राणी सगळे आवडतात बेसिकली, पण असं त्याच्यात खाण्याचा असं काही प्रश्न नाहीये.
<laughs> खाण्याचा प्रश्न नाही.
मी तो स्वतःहून माझा इंडिव्हिज्युअल चॉईस आहे की मला नाही खायचंय नॉनव्हेज.
आई गं, आई गं. खरं तर मालिकेमध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा दिवस रात्र ते शूट करावं लागतं, तेव्हा आपल्याला आपला वेळ द्यायला लागतो.
हम्म. हम्म.
स्वतःसाठी भाग्यश्रीला किती वेळ मिळतो?
मी काढते, मिळत असं आपल्याला वेळ वेळ नसतोच, कधीच मिळत नाही आपल्याला वेळ.
वेळ नसतो.
आणि सिरियलचे शेड्यूल खूप टाईट असतात, म्हणजे सकाळपासून आपण संध्याकाळपर्यंत, म्हणजे आता बारा तासाची शिफ्ट आहे तर ती एक्सटेंड पण होते कधी कधी.
बरोबर.
सो स्वतःला असा कधी वेळ मिळत नाही, पण काढावा लागतो, कारण की काय आहे, स्वतःला वेळ देणं फार गरजेचं असतं.
स्वतःला गरजेचं आहे. सो साताऱ्यावरून ही आज आली आहे, पुन्हा साताऱ्याला जाणार आहे, म्हणजे ह्या इंटरव्ह्यूसाठी ती आले, तर खरंच तुला thank you so much. आणि आपण म्हणतो ना की प्रेक्षक हा आपल्यासाठी असतो, जो प्रेक्षक आपल्यासाठी वेळ काढून आपली रील बघतो ना, त्या प्रेक्षकाला तुला काय सांगावंसं वाटतं?
मला ऍक्च्युली खूप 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 प्रेम द्यावं असं वाटतं, कारण की आता सध्या मी म्हणाले तुला सिरियलमुळे मला रील करता येत नाहीये, पण तरी सुद्धा जे माझे लॉयल फॅन्स आहेत, जे लॉयल प्रेक्षक आहेत ना, ते माझी रील पाहतात, शेअर करतात आणि मला खूप प्रेम देतात आणि मी त्याच्यामध्ये समाधानी आहे.
हा, येस
जे माझे आहेत ना ते माझ्याकडे थांबलेत.
येस येस. मग भाग्यश्रीचा आम्हाला नवीन काही आता रील बघायला मिळणार आहे? म्हणजे ह्या थोड्या कामातून, हेक्टिक शेड्यूल मधून काय तिने डोक्यात ठरवलं आहे?
मी केले आहेत एक दोन रील, सो मी लवकरच एडिट करून त्या पोस्ट करेन, होप सो.
सो फक्त पोस्टिंग. आई ग.
<laughs>
<laughs> आणि navratri चे कलर्स किती फॉलो करतेस?
फारसे नाही करत ऍक्च्युली, कारण की अ, मला नाही वाटत की navratri मध्ये हे आता आलंय फॅड, it's like a business मला असं वाटतं.
येस, आता आलंय. येस, ओके.
आधी नव्हत्याच ह्या सगळ्या गोष्टी.
खरंच खरंच.
सो असले कपडे तर घालतो, जाऊन मुद्दामून नवीन त्या कलरचं घेऊन या आणि करा, तर मी असं काही करत नाही.
सो भाग्यश्री म्हणजे तशी नाही की जाऊन आणणार आणि घालणार, जे आहे ते आहे बाहेर.
नाही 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 नाही, मला जे आहे ते आहे, माझं असं असतं.
सो ह्यावेळी गरबा खेळताना आम्हाला भाग्यश्री दिसणार आहे म्हणजे.
होप सो जर सिरियलवाल्यांनी शूटिंग नाही लावलं तर मी नक्की गरबा खेळायला जाईन.
<laughs> खरं तर नवरात्रीचे नऊ रंग असतात, बरोबर? सो मी तुला आता या नवरात्रीतले नऊ रंग सांगणार आहे आणि तुझ्या मते त्या रंगाची व्यक्ती किंवा रंग तुला कोणाला देऊसा वाटतं ते तुला सांगायचं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ओके. पिवळा पहिला.
पहिला पिवळा आहे. पिवळ्या रंगाची काय अशी खासियत आहे? तसं छान असा ब्राईट कलर आहे. अं, मी ना ऋतुजाला देईन.
तू ते एखाद्या व्यक्तीलाही देऊ शकतेस. म्हणजे
माझ्या ऋतुजा कुलकर्णी माझी सिरियल मधली मैत्रीण आहे आणि शी लव्ह येल्लो आणि ती तशीच आहे त्या कलर सारखी ब्राईट.
अं, <chuckles>
म्हणजे तिला पाहिल्यावरती असं प्रसन्न वाटतं आणि ती अशी ती छान, म्हणजे ती आली की मजा येते मला.
आई मजा येते. <chuckles> हिरवा.
हा हिरवा रंग म्हणजे आता ग्रीनरी म्हण किंवा शांतता म्हण एक प्रेझेंट करतो. माझ्या आईसाठी देईन की ती तशीच आहे ग्रीनरी सारखी, म्हणजे ती असली म्हणजे छान अशी हिरवळ आपल्या आजूबाजूला असल्यासारखी वाटते, म्हणजे ती आई.
अ. <chuckles> <laughs> आई. ग्रे.
ग्रे, ग्रेचं काय असतं ग मिनिंग असं एवढं मला माहिती नाही.
ग्रे पण थोडा शांत टाईप म्हणजे हा वाईट पण,
पण आणि वाईट पण, चांगली पण आणि वाईट बाजू.
ग्रे, ग्रे असं मला असं कोणत्या माणसाचा राग बी घ्यायचा एखाद्याला दिला दिला म्हणून.
पण देशील तर प्रेमाने देणार आहेस असं. हा
मी माझ्या भावाला देईन, तो तसा ग्रे शेडचा आहे, कारण की तो चांगला पण आहे आणि माझ्यावर वाईट पण असतो.
त्या शेडचा आहे. अ, तुला ग्रे. हा. नारंगी.
नारंगी पण it's like bright colour, खूप असा
पण तो कधी कधी जेव्हा नारंगी म्हटलं की आपल्याला संत्रा आठवतं आणि संत्र्याचा साल हे आपल्याला जो
हा ते असं डोळ्यात टोचण्यासारखं असतं.
<laughs> <laughs>
मग बाबा आहेत माझे ते. <laughs> म्हणजे ते शांत कलर पण आहे, पण ते असं काही असं केलं नाही की फायर.
फायर.
मी माझ्या बाबांना अजून घाबरते पण.
सगळेच ग आपल्या पप्पांना आज.
पप्पा व्हिडिओ बघून काय बोलू नका.
<laughs> सफेद.
पांढरा रंग, एवढा शांत व्यक्ती ना माझ्या आयुष्यात ऍक्च्युली कोणी नाहीये असं बोला. दुसरी ऋतुजा आहे पांढरी, मा- माझी बेस्ट फ्रेंड आहे जी ऋतुजा दरणे म्हणून माझी मैत्रीण आहे, ती आहे तशी शांत आहे. म्हणजे मा- माझी पर्सनॅलिटी तिच्या अगदी अपोजिट आहे की हे, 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 हे चालू असतं माझं, आणि ती माझं सगळं ऐकून घेते.
आणि ते एकदम शांत.
ती मला कधीच प्रश्न करत नाही उलट की तू हे असं का केलंस, ती समजवते मला नंतर खूप प्रेमाने, म्हणून तो तिला डेडिकेट करेन मी पांढरा रंग.
आई so sweet, so sweet. लाल.
ला-, लालचं काय असतं का एवढं ब्राईट कलर तर आहेच.
ब्राईट.
परत प्रेमासाठी ना, हा बरोबर, लव लव नाही असं कोणी नाहीये माझ्या आयुष्यामध्ये लव लव वगैरे.
हम्म. कौन है वो लव लव लव. <laughs>
पण लाल मी माझ्या आयुष्यामध्ये मित्र आहे एक हेमंत कुमठेकर म्हणून, मी त्याला डेडिकेट करेन तो रंग, कारण की तो आहे तसा, कारण मला तो त्याच्यावरती असं आहे की is my very good friend.
ओके.
आणि तो आणि माझा तो बारा वर्ष वगैरे झालं तो माझा मित्र आहे आणि ते येणारे आहेत एका कॉलवरती वगैरे.
की म्हणजे एका कॉलवर वगैरे येणार. गडद निळा, रॉयल ब्ल्यू.
टकली, सॉरी <laughs> अंकित.
<laughs> <laughs>
मला विचार नाही करावा लागला.
का पण एवढं म्हणजे क्विक
तो तसा आहे छान असं, म्हणजे आता निळा रंग सगळ्याला येतो, पाण्याला येतो, आकाशाला येतो.
आकाशात येतो.
He is like माय पप्पा. म्हणजे अं, एक म्हणतात ना आपल्या ग्रुपमध्ये एक पप्पा फिगर माणूस असतो, तर तो तो आहे की रस्त्याने आला नाही इकडे असं नको बोलूस, त्याचं खूप चालू असतं माझ्या बरोबर, म्हणून मला ते विचार नाही करावा लागला त्याच्या नावासाठी.
ओ. असतो. ओके. गुलाबी.
गुलाबी मी प्रियाला देईन. प्रिया करकमकर माझ्या सिरियल मध्येच आहे नेक्स्ट टू, आणि ती तशीच आहे गुलाबी, <laughs> क्यूट आहे म्हणजे ती.
ओके. <laughs> आणि लास्ट पर्पल.
पर्पल म्हणजे आता कोरियन मध्ये तसं हार्ट वालं वगैरे झालं ते.
<laughs> हार्ट जरा आपण जास्त येतोय भाग्यश्री.
कोणाला देऊ यार पर्पल, असं झालंय मला, मी स्वतःला देईन.
अ, मी आता शेवटला हेच विचारणार होते की यातला तुला कोणता जर रंग द्यायचा असेल तर तो कोणता असेल?
<laughs> काळा. <laughs> तो पण navratri तो घातला नाही जात, पण ठीक आहे.
<laughs> पण अ, navratri त घाला नाही जात.
पण अं, देवीचा रंग तर तुम्ही बघितला तर सगळ्यात देव्या पांढऱ्या नाही आहेत, देवाचा रंग काळा असतो आणि तो मला आवडतो.
पांढरा. बस, बरोबर. <laughs>
लोक का म्हणतात काय माहिती नाही, तो निगेटिव्ह रंग आहे अँड ऑल.
पण अ, आपण असं वेअर करू शकतो, पण navratri त अ, जेव्हा देवीला आपण काळी साडी वगैरे वेअर नाही करू शकत, म्हणून navratriचा नऊ रंग हा आपण
मी घालते, कारण की मा- मला असं वाटतं की हे रंग वगैरे नाही घालायचं देवासमोर, हे आपण बनवलंय यार.
आपण बनवतो.
तुझे डोळे काळे आहेत, तुझ्या अ, डोक्यावरचे केस काळे आहेत, तू बऱ्याच गोष्टी आयुष्यामध्ये, इव्हन आता तू पांडुरंगाचा रंग पाहिलास तर तो तो काळा आहे.
पाहिलंस काळा आहे.
सो मग का त्या काळ्या रंगाला वाईट एवढं बनवलंय कळत नाही मला.
<laughs> जो भाग्यश्रीचा खूप जिव्हाळ्याचा, म्हणून आज पण ती काळ्या रंगाचेच कपडे घालून आलेली आहे.
काळा.
खरं तर जाता जाता भाग्यश्री, ह्या आपल्या navdurga जी सेगमेंट आहे, ज्या महिला ही व्हिडिओ बघत असेल त्यांना तुला काय सांगायचं?
अ, मला सांगायचंय महिलांनी खूप असं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे आणि अ, तुम्हाला हवंय, तुम्हाला जे आवडतंय ते सगळं करा. तुम्हाला जे कपडे आवडतायत ते घाला. आपल्या कपड्यांमुळे काहीही वाईट घडत नसतं. लोकांनी स्वतःच्या नजरा बदलल्या पाहिजेत.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे कमी शब्दात जे फाडून टाकते ती भाग्यश्री असते. खरं तर भाग्यश्री, खूप thank you so much, तू तुझा वेळ दिलास आणि तुला कसं वाटलं?
मला खूप बरं वाटलं आणि thank you so much, तुम्ही मला त्या navdurgaच्या सेगमेंटमध्ये तुम्ही मला घेतलं आणि मला खूप बरं वाटलंय. म्हणजे एवढी काही मी ग्रेट वगैरे नाही आहे पण.
नाही, असं नाहीये ग, असं नाहीये. खरं तर बघ, प्रवास हा सगळ्यांचा सुरुवातीपासून छोटा असतो, तो इथपर्यंत ठेपलेला असतो आणि त्याच्या मागची मेहनत भाग्यश्रीची आम्ही बघितली आहे, बघत आलोय, अजून पुढे देखील बघणार आहोत. खरं तर नवदुर्गांना आपण असंच भेटणार आहोत. आपली पहिली navdurga होती भाग्यश्री. व्हिडिओ नक्की बघा आणि कॉमेंट पण छान छान करा. भाग्यश्रीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील कॉमेंट्समध्ये सांगा आणि पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा.